नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट बातम्यांवर. पुढील काही तास मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. मुंबई महानगरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मुंबईत सोमवारी दुपारी 1:57 समुद्राला मोठी भरती येणार आहे. यावेळी समुद्रात 4.40 मीटरच्या लाटा उसळतील. अशा वेळी मुंबईत पावसाचा जोर कायम राहिल्यास पावसाच्या पाण्याचा निचरा होणार नाही, त्यामुळे रस्त्यांवर आणखी पाणी जमा होऊ शकतं. राज्यासह मुंबईतही पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून रविवारी रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. रात्रभर झालेल्या पावसामुळे मुंबई तुंबली असून त्यामुळे मुंबईचं सर्व जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईत रविवारी रात्रीपासून सकाळपर्यंत अवघ्या 6 तासांमध्ये 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं असून लोकल सेवेवरही याचा परिणाम झालाय. त्यामुळे अनेक प्रवासी ट्रेनमधून उतरून पायी चालण्याचा मार्ग स्वीकारताना दिसत आहेत. त्या दरम्यान नवी मुंबईमधून एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. एक महिला रेल्वे ट्रॅकवरून जात असताना पाय घसरून पडली आणि त्यामुळे रेल्वेचा पहिला डब्बा तिच्या अंगावरून गेला. यामुळे मोठी घबराट पसरली. या दुर्दैवी घटनेत महिलेला तिचे दोन्ही पाय गमवावे लागले. मुंबई उपनगरात मुसळधार पावसामुळे पुणे मुंबई रेल्वे सेवा विस्कळीत झाली. यामुळे सिंहगड एक्सप्रेस, डेक्कन एक्सप्रेस आणि प्रगती एक्सप्रेस रद्द करण्यात आली. त्यासोबतच CSMT वरून पुण्याला जाणारी डेक्कन क्वीन आणि इंटरसिटी एक्सप्रेस देखील रद्द करण्यात आली. मुंबई उपनगरात झालेल्या मुसळधार पावसामुळे मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेस देखील रद्द करण्यात आली. गेल्या 2 दिवसांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर जिल्ह्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. किल्ले रायगडावर ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू असून धडकी भरवणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. धोधो पडणारा पाऊस आणि ढगफुटी सदृश्य परिस्थिती यामुळे किल्ले रायगडाच्या पायऱ्याला धबधब्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तर या त्याच्या बातम्या पाहत रहा मुंबई आउटलुक.